kinwat today न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात संध्याकाळी 8चे बातमीपत्रक. काही ठळक बातम्या. किनवट कोठारीजवळ असलेल्या डॉक्टर उस्मान यांच्या शेताजवळ सेंटरिंगने भरलेला ट्रॅली ऑटो व कार आणि स्कूटी असा विचित्र अपघात झाला. अपघातग्रस्त कारचा क्रमांक MH 14 FCO 299 असा आहे. सदरील कार ही कोठारी येथीलच असल्याचे सांगण्यात येते. कार व ऑटोमधील दोघेही ड्रायव्हरला गंभीर स्वरूपाचा मार लागला असल्याची माहिती समजते. सदरील अपघात एवढा भीषण होता की समोरासमोर टक्कर झाल्यानंतर ट्रॅली ऑटो हा रोडच्या खाली फेकला गेला व कारलाही मोठा नुकसान झाले आहे. आज किनवट माहूरचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवा नेते कपिल भाऊ प्रदीप नाईक यांचा वाढदिवस मतदारसंघात मोठ्या उत्साहात साजरा कार्यकर्त्यांनी आज मोठ्या उत्साहात शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला. शिवसेनेच्या विचारसरणीवर व पक्षप्रमुखाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते आता शिवसेनेच्या झेंड्याखाली काम करणार आहेत. आदिवासी बांधवांनो, गैरसमज करून घेऊ नका. 7% ST आरक्षणाला धक्का न लागता बंजारा समाजाला वेगळं ST B कॅटेगरीमध्ये टाकून आरक्षण द्यावी, हीच आमची मागणी आहे, असे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितले.
नमस्कार, मी हरिभाऊ राठोड, माजी खासदार, माजी आमदार. माझ्या स्वजातीय बंधूंना माझा जय सेवालाल आणि माझ्या आदिवासी बंधूंना जय सेवा. बंधूंनो, आरक्षणाच्या बाबतीत गैरसमज पसरवण्यात येत आहे. आमची जी मूळ मागणी आहे, आमची मागणी आहे की आम्हाला हैदराबाद गॅजेट लावून आम्हाला आरक्षण द्या. याचा अर्थ शेड्यूल ट्राईब द्या, परंतु जे 7% आरक्षण आमच्या आदिवासी बंधूंना, त्याच्यातला आम्हाला एक कण पण नको आहे. आमच्या ॲडिशनल, त्याच्या ॲडिशनल म्हणजे वेगळं आम्हाला आरक्षण द्या. आमचं जे 3% इकडे आरक्षण दिलेलं आहे तेच डिनोटिफाईड जे आरक्षण आहे 3%, ते उचलून तिकडे द्या. 7% जे आहे आमच्या आदिवासी बंधूंना, त्यांना धक्का न लावता आमची मागणी आहे. त्यामुळे आदिवासी बंधूंना काही घाबरण्याची किंवा विरोध करण्याचं काही कारण नाही आहे. आम्ही कुठेही म्हटलं नाही आहे की 7% उचलून द्या, असं कुठेच म्हटलं नाही आहे. आम्ही वेगळं आरक्षण द्या. आम्ही म्हटलं आहे की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जो आहे, अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे की सर, SC STचं सुद्धा तुम्ही विभाजन करू शकता, सब कॅटेगरायझेशन करू शकता. आरक्षणामध्ये सब कॅटेगरायझेशन केलं तर सगळ्यांना न्याय मिळतो, कोणावर अन्याय होत नाही. आणि त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये. आमचा लढा जो आहे तो STB साठी आहे, म्हणजे वेगळ्या आरक्षणासाठी. धन्यवाद. जय सेवालाल, जय सेवा.
बंजारा समाजाचे दुसरे नेते संदेश भाऊ चव्हाण यांनी सुद्धा आपले मत व्यक्त केले.
जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। मार भाईयो, सगाशेळ गणगोतो, लारेर तीन चार दनेती प्रत्येक तांडेर, प्रत्येक याडी भेनेर, नाने मोठेर, डाये साणेर, हर क्षेत्रेमैर गोर भाई भेनेर माथेर माई एकच विचार चालरो छ क भा मराठा समाजेन हैदराबाद गॅजेटियरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळगो छ। पच आपणो समाज बी वत STम हेत्तो, आपणे समाजेन बी आरक्षण मळेन चाय, रिझर्वेशन मळेन चाय, एकच विचार हरेकेर माथेम चालू छ। आणि येरो एकमेव कारण वरले काळेर माई आबेर एक दी चार दनेपूर्वी जे घटना घडी, मनोज जरांगे पाटील जे आंदोलन कीदो, ओर वडीती मराठा समाजेन आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करन आपणे समाजेर माई आरक्षणेर प्रति पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माई एक जागृती आई छ, एक हलचल मचगी छ। ये वाते सारू सेर आंगाडी मनोज जरांगे पाटीलेर म मने कंती अभिनंदन करू छु की किमान वोर वडीती का वेनी पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माई आपणे समाजेर ST आरक्षण मळी चाय ये वाते सारू आवडा मोठे प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगी छ, चळवळ वेर चालरी छ। प्रत्येकेर मनेर माई आरक्षणेर बाबतीम विचार आवगो छ। जना मनोज जरांगे पाटीलेन ये आरक्षण मळगो किंवा मराठा समाजेन आरक्षण मळान दिनो, जनाती लारेर तीन चार दनेती रोज 100-150, 100-150, 150, 200 फोन कॉल मन आरे छ आणि एकच केरे छ की भिया, तम काहीतरी करो, तम कधीतरी मुंडांग हो।
तमने नी काई न काई करणू लागे, आरक्षणेर बाबतीमा तम कतरी पुढाकार लो करन कंटिन्युअस फोन चाल रे छ, सारखे फोन चाल रे छ। ये सारी वाते ध्यानेम लेताणी मन अतराच केर छ सारी मार गोर भाई भेनेन की भाईयो, मार याडियो, भाईयो भेनो, लावा लष्कर हो, ई विषय केवळ भावनिकताती छुटेवाळो कोनी, विषय घणो मोठो छ। करताईन आपणेन जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मेलणो लागिय। म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजेन भरोसो दुचू की ये जो काही आरक्षणेर विषय छ, ये विषय गोरसेना वडीती 100% पूर्ण ताकदीती ये विषय हम हाताळेवाळा छा, एरमाई सहभागी हेवाळा छा आणि यथाशक्ती जतरा शक्य छ ओतरा हरेक वात करेवाळा छा। का तो ये विषय लेताईन येर आंग लार बी गोरसेना वडीती अनेक नाळी नाळी प्रकारेर आपण आंदोलन किदे छा। आणि आब तो ई घडी चालन आई छ, जना आपण गोरसेना वडीती हम कतीच लार पडेवाळ छेनी, एक विश्वास, एक भरोसो ये ठिकाणे पर देरो छू। परंतु लोकूर भावना ध्यानेम लेताणी एक वात मन आता जरूर केणो छ की काई एकले दुकलेर लढाई छेनी, एकले गोरसेना वडीती बी शक्य हेवाळ छेनी। तमारो हमारो सेरो सहभाग वेणो लागेवाळ छ। हरेक घटकेर समाजेमा हरेक क्षेत्रेमा लोकूरो सहभाग, सहकार्य, समन्वय सोबत आन सारी मळन मळन कर्या तोच ई वात हेवाळ छ। परंतु लोकूर माई सध्या घणो उतावळपणो दखारो छ। करताईन किमान ये वातेन सुरुवात वेजायन चाय, ई वात ध्यानेम लेताईन, लोकूर भावना ध्यानेम लेताईन गोरसेना वडीती बुधवारी 10 तारखेन प्रत्येक तालुकार ठिकाणे पर तहसीलदार, जिल्हार ठिकाणे पर जिल्हा अधिकारीन निवेदन देम आवाळो छ। जना मार सारीच गोर भाई बेनेन विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाणेर माही निवेदन देर टाइमेन सोबत रियो, किमान 1000-500, 1500 लोक उपस्थित रेताणीन निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलन सुरुवात वेजाय हनु समजताणीन तमारो सेरो सहभाग रिय असी एक मारोजा म करूचू आणि म थांबरोचू। आपण सोबत रा, सोबत मळन भळन रा, अभी नहीं तो कभी नहीं, आब कोनी तो कनाईच कोनी। एक घडी 100 घडीन मारच करन कच, जनी आबी घडी डगरगी तो पिढी डगर जावच, करन ई घडी आपणेन जाय देर छेनी। एरो मोको ई जे आयो छ, ए मोकेरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकतेती ई आंदोलनेन सुरुवात कर्या। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।
न्यायमूर्ती बदर समितीला.
समाजाचे अतोनात नुकसान होणार आहे. ही बाब लक्षात घेऊन आवाहन सकल मातंग समाज नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.